Ghabadkund हा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला लवकरच येणार आहे आणि आत्ता माझ्याबरोबर वैष्णवी आहे. खरं तर तिला मी अशा प्रकारे भेटीन हा कधी मी विचारच केला नव्हता. खूप स्वागत Rajshri Marathi.
कशी आहेस?
अरे वा, हा माझा प्रश्न होता की नाही? <laughs> मी मस्त आहे, तू कशी आहेस?
मी पण खूप छान.
बरं, कसा चालू आहे अरे संसार? संसार
आणि खूप छान चालू आहे. त्याचा तिकडे चालू आहे, माझा इकडे चालू आहे.
सातारा आणि पुणे.
सातारा आणि पुणे चालू आहे.
ॲक्च्युली म्हणजे लग्न झाल्यापासून तुमचं लॉंग डिस्टन्सच चाललंय.
हो, आम्ही काहीतरी 2-3 महिने एकत्र होतो आणि जसं देवमाणूस सुरू झालं की मग आमचा लॉंग डिस्टन्स चालू झालं. <laughs> परत सुरू झालं. म्हणजे लग्नाआधी पण लॉंग डिस्टन्स आणि लग्नानंतर पण लॉंग डिस्टन्स.
पण ते असं असतं ना, जरा संसारात रमायला वेळ लागतो थोडासा. वैष्णवी रमली आहे का आता संसारात का नाही अजून?
हो, बऱ्यापैकी रमले, कारण आम्ही लग्न झाल्यावर 4-5 महिने एकत्र होतो, सो रमले.
ओके, सासरी कसं आहे सगळं?
सासरी छान आहे. सासू छान आहे, या फील्डमध्ये काम करण्यासाठी सपोर्ट करते, ते खूप सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. आणि सगळे छान आहेत. छोटी फॅमिली आहे, गुड फॅमिली आहे.
आणि आता चित्रपटाबद्दल बोलूया जरा. सो आल्यावर मी तिला विचारलं की तुझी काय भूमिका आहे गं? तिने ते सिक्रेट थोडंसं रिव्हील केलंय, आपण ते इंटरव्ह्यूत नको रिव्हील करूया. पण या भूमिकेबद्दल जेव्हा तू त्यांना सांगितलंस, म्हणजे किरणला आणि सासूबाईंना, त्यांची काय प्रतिक्रिया होती?
<sighs> ॲक्च्युली ही फिल्म माझ्याकडे जेव्हा आली त्याच्या आधी किरणला समजलेलं की असं असं आहे, सो आम्ही तिला विचारतोय वगैरे. सो त्याला पहिलं माहीत होतं आणि माझ्यासाठी सरप्राईज होतं. आणि मला असं झालं की येस, मला हे करायचं आहे, हे वेगळं आहे आणि हे आउट ऑफ the box आहे आणि कोणत्याही कलाकाराला वेगळं काही करण्यात मजा असते, त्याला त्याची कला वेगळ्या प्रकारे मांडण्यात जो आनंद मिळतो आणि जे समाधान मिळतं ते खूप मोठं असतं. सो मी लगेच हो म्हणून टाकलं.
आणि ना या सेटवर जेव्हा मी आले ना, सुरुवातीला मजा वाटली का बघायला, पण नंतर ना तुम्ही एकटे चालताना भीती वाटते इकडे, अशा प्रकारे त्यांनी तू उभारलाय. मला सांग, जेव्हा तू पहिल्यांदा सेटवर आलीस, तू बघितलास हा सेट, तुझे काय फर्स्ट एक्सप्रेशन?
मला असं झालं, बापरे, आपल्याला इथे आता तेव्हा तर लाईटिंग नव्हती, पण म्हटलं हे लाईटिंग आणि बाकीचं डेकोरेशन, कारण आमच्या याच्यात साप वगैरे फिरतो, कासव फिरतो, ह्या गोष्टी पण आहेत. सो हे कसं दिसणार आहे? म्हटलं ठीक आहे, 50-60 लोक आजूबाजूला असतील, सो don't वरी, <laughs> असं स्वतःचं समाधान करून घेतलं.
पण तुला भीती वाटली का एकटं कधी फिरताना? चालत गेलीस का एकटं?
एक्झॅक्ट वाटली. मी जर जात असेल तर मी थोडीशी स्पीडने जाते <laughs> एकटी असेल तर.
वैष्णवी, दुसरा चित्रपट आहे तुझा, तू मालिका केल्यास आत्ता. असं असतं ना की छान प्रोजेक्टची आपण वाट बघत असतो आणि अनेकदा असे प्रोजेक्ट आपल्याकडेच येतात. सो मला सांग, Ghabadkund या चित्रपटाबद्दलची एक गोष्ट की ती तुला खूप भावली आणि तू सरेंडर झालीस की नाही बाबा मी करणारच ही भूमिका, हा चित्रपट.
हॉरर जॉनर, येस, हे ऐकलं आणि मी लगेच हो म्हणाले. परत आमचे डिरेक्टर सर किंवा जी सगळी टीम होती, ते तर माहीतच होतं की बाबा यांच्याकडून मला नक्की शिकायला मिळणार आहे आणि एक एक लेवल जे आपण अप करत जातो ते होणार आहे. सो मी लगेच हो म्हणाले.
ओके, आणि डिफिकल्टसुद्धा असतात बऱ्याचदा प्रोजेक्ट. आपण म्हणूया की सेट वाईज जसं सर म्हणाले की हे कठीण होतं सगळं साकारणं, पण ते 2 ते 3 महिन्यात त्यांनी उभारलं. तुला काय डिफिकल्ट वाटलं या भूमिकेबद्दलचं किंवा या प्रोसेस दरम्यान?
डिफिकल्ट वाटलं म्हणजे <laughs> आता मी एक गोष्ट सांगू शकते की मी लहानपणी बहिणीला भूत बनून घाबरवायचे घरी.
सो ती म्हणायची, दीदी प्लीज असं करू नको. आणि मला त्या ॲक्टिंगची इथे कुठेतरी फायदा झाला, म्हणजे ते मी कनेक्ट <laughs> नाही, पण मग मी हॉरर जॉनर्समधले फिल्म्स बघितल्या की त्यातलं काय घेता येईल वेगवेगळं.
मग तू भूत आहेस का?
नक्कीच कोणतीही आपण भूमिका कॉपी नाही करत, पण प्रत्येकातलं एक काहीतरी कॅरेक्टर बिल्डसाठी गोष्टी आपल्याला सापडतात किंवा आपण काही गोष्टी तयार करतो, सरांशी डिस्कस करून काही गोष्टी तयार केल्या, अशा प्रकारे ते कॅरेक्टर उभं केलं आहे.
ओके, सासूबाईंना सांगितलंय का तू भूत आहेस?
हो, मी फोटोज दाखवला डायरेक्ट, त्या म्हणाल्या बापरे हे असं करताय तुला.
आई गं, एवढा गोड चेहरा कसा. ॲक्च्युली ना मेकअप म्हणजे ती कला आहे की जे जे कॅरेक्टर आहे ते मेकअपमधनं येतं. तू त्या गेटअपमध्ये जेव्हा बघितलंस स्वतःला तेव्हा खुश झालीस का बघून, किंवा आपण असंही दिसू शकतो?
मी यासाठी खुश झाले की लोक मला बघून घाबरणार आहे आणि ते माझ्यासाठी बक्षीस असणार आहे. सो यासाठी मी खुश झाले. आणि मेकअपचं सांगायचं झालं तर खरंच अभिषेक दादांचं खूप कौतुक आहे की त्यांनी जो चेंज केला आहे ना, पूर्ण ओळखूच शकणार नाही गं तू की ही वैष्णवी आहे म्हणून. आणि तो मेकअप करायला जवळजवळ 4-5 तास लागतात, कारण त्याचं कलरिंग, त्याचे पॅचेस, त्याचे वेन्स काढणं, पूर्ण म्हणजे पायाच्या नखापासून केसापर्यंत सगळं काही काही चेंज करून ठेवलं आणि तो काढायलाही तेवढा 1-1.5 तास लागतो. सो मी अशी बसलेली असते आणि सगळे रिमूव्ह करत असतात शूट झाल्यावर.
तर असं असतं ना, युजली जी आपली मालिका संपते तेव्हा जाताना आपण सेटवरचं काहीतरी स्वतःकडे ठेवायचा प्रयत्न करतो, घेऊन जातो. मला सांग, जर गिवन अ चान्स या सेटवरचं इथलं तुला काहीतरी घेऊन जायचं असेल किंवा संधी मिळेल, तू काय घेऊन जाशील या सेटवर?
एखादी हड्डी घेऊन जाईल, हड्डी ठेवेन माझी आठवण म्हणून सोबत.
येस, तू मगाशी उल्लेख केलास अभिषेक दादा ज्यांनी हा मेकअप केला आहे ते सुद्धा इथे आहेत, आपण जरा बोलवूयात खरंच, कारण हे ना स्किल आहे या एका गोड मुलीला भूत दाखवणं. सो ती ती आता म्हणत होती की मेकअपची कमाल आहे सगळी. सो ना मी ते तिला तेच म्हणाले की हे आर्ट आहे की आपल्या कामातनं ते दाखवणं. सो मला सांगा, हे किती कठीण, किती शिवधनुष्य होतं तसा मेकअप करणं?
ॲक्च्युली लुक टेस्टला ज्या काही रेफरन्सेसवरून मी लुक टेस्ट करत होतो, तर खूप सारे जवळपास 82 इमेजेसवरनं मी काही काही छोट्या छोट्या गोष्टी एकत्र करून त्याचं पहिलं आम्ही डिजिटल वर्क केलं होतं. त्याच्यावरून एक लुक आम्ही डिसाईड केला होता, तोही टेंटेटिव्ह होता की असं कन्फर्म नव्हता. मग त्याचे पॅचेस वगैरे बनवायला मला 10-12 दिवस मॅडमचा मोल्ड घेणं आणि मोल्ड घेतानाची धगधूक होती. <laughs> म्हणजे मोल्ड घेताना टोटल फेसला आम्हाला कव्हर करून म्हणजे जे काही लेयर्स लावायचे होते त्यांनी श्वास घ्यायला थोडासा त्रास होता, आतमध्ये घुसमटल्यासारखं होतं. तर ते मॅडमनी खूप छान प्रकारे केलं आणि खूप भारी भारी पीसेस, म्हणजे जवळपास आम्ही 10-12 पीसेसवर आत्ता आम्ही काम करतोय वेगवेगळ्या टाईप्सच्या आणि खूप मस्त, खूप मस्त लुक झालेले आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की सेटवर प्रत्येक वेळेस मेकअप करताना त्यांना 4-5 तास मी खूप त्रास देतो, हे करू नका, ते करू नका, त्याबद्दल मॅमही खूप सपोर्ट करतात आणि छान छान आहे, सगळं छान चालू आहे.
मला असं सांगायचं आहे की या फिल्ममध्ये मी जे काही दिसणार आहे किंवा माझं जे काही काम दिसणार आहे त्यात बरेच टक्के वाटा मेकअपचा असणार आहे. मेकअपमुळे ते खूप जास्त पाहिजे तसं मला प्रेझेंट करता येत आहे. So thank you so much. <laughs>
अगदी. आणि ना ही जी काही सगळी टीम जमून आली आणि त्यांनी इतकी मेहनत घेतली आहे Ghabadkundसाठी, ते खरंच आम्हालाही बघायला खूप मजा येणार आहे. पण thank you so much, तुम्ही इतक्या छान गप्पा मारल्या आणि खूप शुभेच्छा दोघांनाही पुढच्या सगळ्या जर्नीसाठी. All the very best.
Thank you, thank you.
Thank you ma'am.
Thank you.